नमस्कार, आपण पाहत आहात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज जे आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, जिल्हा परिषदेमार्फत जे इंसेफिटीस काय असा एक अ, जो लसीकरणाचा भाग आहे, त्याचे अ, आपण परवाच आरोग्य विभागाचे आरोग्य अधिकारी, तालुका आरोग्य अधि आरोग्य अधिकारी अ, श्रीयुत काळे सरांशी बातचीत केली होती आणि त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या होत्या. तसेच आज त्याच्या विरोधात जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत किंवा जे काही लोक निरेचे नागरिक आहेत, यांनी या लसीला विरोध केला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात आ, की या लसीकरणाबद्दल आपलं मत काय. आणि दुसरी गोष्ट की अखि अ, मराठी रोखठोक न्यूज चॅनल याची पुष्टी करत नाही. धन्यवाद.
नमस्कार, आज आपण निरा या ठिकाणी जॅपनीज इंसेफेलाईटीस म्हणजे म्हणजे मेंदूज्वर ह्या लसीसंदर्भात निरा शहरातील आणि पंचक्रोशीतील नागरिकांमध्ये जो काही संभ्रम आहे, शासनाने केंद्र शासनाच्या आरोग्य विभागाने ह्या लसीकरण प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, प्राथमिक शाळा असतील, या शाळामध्ये उपक्रम राबवलेला आहे. ह्या र आजाराविषयी, या लसीकरणाविषयी थोडक्यात मी माहिती देऊ इच्छितो. एक ते पंधरा वर्षाच्या बालकामध्ये सामान्यतः मेंदूज्वर हा आजार आपणास पाहायला मिळतो. ह्याच्यामध्ये सांडपाण्यामध्ये साठलेल्या सांडपाण्यामध्ये मच्छर मच्छरांची पैदास होते आणि ते मच्छर जर आपल्या बालकांना चावल्यास तीव्र डोकेदुखी, ताप, उलट्या, मळमळ, जुलाब अशा काही निदर्शनास येतात. त्यावेळेस आपण डॉक्टरांकडे जातो आणि डॉक्टर आपल्याला लसीकरणाचा सल्ला देतात. पूर्वीसुद्धा हा आजार पूर्वीपासूनच होता, याला मेंदूज्वर म्हटलं जायचं. सरकारी दवाखान्यामध्ये याचं लसीकरण पूर्वीपासून होत होतं, परंतु आता शासनाने हे प्र लसीकरण हे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये, शाळांमध्ये कंपल्सरी केलेलं आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि शासनाच्या वतीने हे सांगू इच्छितो की ही स्वैच्छिक बाब आहे. ज्याला कोणाला आपल्या बालकाला लसीकरण घ्यायचं द्यायचं आहे तो देऊ शकतो. ज्याला कोणाला लसीकरणाविषयी शंका असेल तर वरिष्ठ पुणे जिल्हा आरोग्य अधिकारी असतील किंवा डब्ल्यू एच ओ ची जी टीम आहे, जर आपण गुगलवरती काय, आपले भरपूर नागरिक सुशिक्षित आहेत, गुगलवरती जाऊन जर सर्च केलं तर मेंदूज्वर आजारावरती संबंधित आपल्याला सर्व काही, कशामुळं हा आजार उद्भवतो, ह्याची मॅकॅनिझम ॲक्शन काय आहे, ह्याच्यामुळे मुळे तोटे काय होऊ शकतात, भविष्यामध्ये बालकांना जर हे लसीकरण नाही दिलं तर आपल्याला कोणते तोटे सहन करावं लागतात हे सुद्धा पाहू शकता. त्यामुळे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व पालकांना विनंती करतो की हे स्वैच्छिक आहे, आपल्याला जर योग्य वाटेल त्या पद्धतीने करा. शासनाने तर शासनाचं काम केलेलं आहे, जास्तीत जास्त प्रमाणात लसीकरण व्हावं ही आमची मागणी. शेवटी पालकांचा जो काही ज्या बाजूने कल असेल ते पालक स्वैच्छिक तऱ्हेने घेऊ शकतात. धन्यवाद.
सरकारनं की सांडपाण्यामुळं, घाण पाण्यामुळं जे मच्छर होतात, डास होतात, ते चावतात, त्यामुळं अनेक प्रकारचे साईड इफेक्ट होतात. त्यात ताप ताप आहे, डोकेदुखी आहे किंवा इतर जुलाब उलट्या असे काही प्रकार आहेत. त्यावर शासनाने एक सावध पवित्रा घेतला आहे असं मला वाटतं की त्यांनी जे नावाची थोडक्यात मेंदूज्वर यासाठी एक लस काढलेली आहे. तर ती प्राथमिक शाळा असतील किंवा इतर कुठल्या शाळा असतील त्यासाठी केंद्र सरकारने खरं तर चांगला उपक्रम राबवलेला आहे आणि पंधरा वर्षाच्या आतील मुलांसाठी ते उपलब्ध केलेलं आहे. आता समाजामध्ये, माझ्या निरा गावामध्ये, पंचक्रोशीमध्ये आणि सर्व महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये असा एक संभ्रम निर्माण झालेला आहे की या लसीनं काय बाकी साईड इफेक्ट होतील का, त्यामुळं काय त्रास होईल का. तर सरकार कुठलंही निर्णय घेताना आता डब्ल्यू एच ओसारखे डॉक्टर आहेत, वरिष्ठ डॉक्टर आहेत, सगळ्यांच्याकडून परीक्षण करून किंवा त्यावर योग्य ती कारवाई करून ती ल लस ही प्रोजेक्ट केली जाते आणि ती लस घ्यावी असं सरकारचं खरं तर खऱ्या अर्थाने आव्हान आहे. आणि जर कोणाला संभ्रम असेल की आपल्या मुलाला लस द्यावी का, त्यासाठी सरकारने एक फॉर्म काढलेले आहेत की त्यावर होय किंवा नाही असं ऑब्जेक्ट केलेलं आहे. त्यावर तुमच्या मुलाला लस द्यायची का नाही हे त्याचे पालक ठरवणार आहेत किंवा तो विद्यार्थी ठरवेल, अशा पद्धतीचं त्यांनी सरकारने व्यवस्था खरं तर केलेली आहे. उगीच सरकारला बदनाम करायलासाठी, सरकारला वेठीस धरण्यासाठी असा विषय घेऊन कुणीही याच्या आड येऊ नये आणि याचा खरं तर सर्वांनी लाभ घेतला पाहिजे. सरकार काय या विषयावर तुम्हाला प्रेशर करत नाही, हा ऐच्छिक विषय आहे. जो कुठला पालक माझ्या मुलाला जर मला घ्यायचा असेल तर तो लस घेऊ शकतो, नसेल घ्यायचे तर त्यावर सरकारचं कसलंही प्रेशर नाही. त्यामुळं नागरिकांनी संभ्रमात राहू नये आणि त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं मी निरा शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना आवाहन.
नमस्कार, मी गिरिराज राव. माझा मुलगा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतो आहे. आता जी जे ईची लस आली आहे त्या लसीबद्दल आम्हाला पूर्णतः माहिती नाही आहे. माहिती अशी कळली आहे की त्या गोष्टीमुळे काही त्रास होतो मुलांना. जर त्रास होत असेल तर शाळेने ही लस देताना पालकांची पार परमिशन का घ्यावी? जर तुमच्याकडे तुमची गॅरंटी आहे सरकारी दवाखाना की बाबा त्या लसीमुळे काही त्रास होणार नाही आहे, तर जसे तुम्ही देवीची लस असेल, पोलिओ डोस असेल, सरसकट जसं देता तसं सरकारने जबाबदारी घेऊन पूर्णपणे जे ईची लस स्वतःच्या जबाबदारीवर द्यावी. जर सरकार जबाबदारी घेत असेल, सरकारी दवाखाने जर डॉक्टर जबाबदारी घेत असेल तर आमच्या पालकांना लस देण्यास काही हरकत नसेल. पण जर त्रास होणार असेल आणि सरकार आणि शाळा जर जबाबदारी घेत नाही, पालकांकडनं फॉर्म भरून घेता की तुम्हाला लस द्यायची असेल तर हा म्हणा, नसेल तर नाही म्हणा, तर ही जबाबदारी पालकांवर का ढकलली जाते? तरी ह्या संदर्भात सरकारने योग्य ती भूमिका घ्यावी.
अभियान अ, शाळा आणि प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये राबवलं जातं आहे. त्यामध्ये नागरिकांमध्ये उलटसुलट ज्या मीडियामध्ये बातम्या येतात त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झालेला आहे. तरी शासनाला विनंती आहे की या संदर्भात तज्ज्ञांच्या जे काय अहवाल असतील किंवा तज्ज्ञांची काय मतं असतील त्याचा मोठ्या प्रमाणावर मीडियामध्ये प्रसार करावा आणि लोकांमधला संभ्रम दूर करावा. कारण उलटसुलट बातम्या अशा येतात की लस घेतली दोन तासांनी एखाद्या लहान मुलाचा मृत्यू झाला किंवा काय त्याला आणखी दुसरे काय फिजिकल डिसऑर्डर निर्माण झालेले आहेत. तर अशा प प्रकारे स संभ्रम निर्माण झालेला आहे लोकांमध्ये, भीतीचं थोडंसं वातावरण आहे. कारण विषय लहान मुलांचा असतो, लहान मुलांना स्वतःला जाय समजत नाही, पण मोठ्या माणसांमध्ये जो काही सं संभ्रम आहे पालकांमध्ये, तो संभ्रम शासनाने दूर करावा. कारण मेंदूज्वर तसाही बघायला बघायला गेलं तर घातक आजार आहे आणि ते हार्ड इम्युनिटी जर मोठ्या प्रमाणावर जर ते अभियान राबवलं तर हार्ड इम्युनिटी म्हणजे मोठ समूहाचे प्रतिकारशक्ती वाढते. पण जो संभ्रम आहे त्या संभ्रमाबद्दल अजूनही स्पष्टता शासनामार्फत आलेली नाही, तो ती स्पष्टता शासनाने करावी एवढीच विनंती आहे.
प्रथमतः सर्व महापुरुषांना तिवार वंदन करतो. आज पंचक्रोशीतील सर्व तिथे आमचे लिंबूचे सोनवणे साहेब असतील, सामाजिक कार्यकर्ते सचिन मोरे असतील, महेशदादा असतील, सनी असतील, सर्वच इथं प्रमोद असतील, सर्व पक्षाचे संघटनेचे इथं निरेमध्ये आले आणि त्यांचं मराठी रोखठोक चॅनलने आज पत्रकार परिषद घेऊन प्रत्येकाचं म्हणणं मांडायचं हे पत्रकार मीडियातून आज दाखवण्याचा जे काम केलं, मनापासून सुभाषदादा यांचं धन्यवाद आणि मराठी रोखठोकचं पण धन्यवाद. आज आपला पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामधनं पुणे जिल्ह्यामध्ये आरोग्य खात्याने अशी सूचना केली की लहान मुलांना लस घ्यावी किंवा लस द्यावी. जी ए लसचं नाव लसचं नाव आहे तर घेण्याबद्दलचं दुमत नाही आहे, पण लसने काय दुष्परिणाम होतात का हे स्पष्टीकरण सरकारने किंवा आरोग्य खात्याने आम्हाला सांगावं. दुसरी गोष्ट, आज तुम्ही कोरोनासारखा एकशे पंच्याण्णव देशामध्ये कोरोना पसरला, कोरोनामध्ये आप आपल्याला सांगितले कोरोना म्हणून लस घ्या. आपल्या एकशे पस्तीस कोटी जनतेतले आत्तापर्यंत शंभर कोटी जनतेने ती लस घेतली. घेण्याचा संदर्भ काय की आपल्याला सरकारने आदेश दिला, घेतला. कारण सरकार जरी काँग्रेसचं आलं, एन डीचं सरकार येऊ किंवा इंडिया आघाडीचं येऊ, पण हे सरकार चालवताना नागरिकांचं संरक्षण करणं हे सरकारचं काम असतं आणि आपण त्याला जे सरकारने जे आदेश देते ते फॉलो करणे हे भारतीय नागरिकांचं काम असतं. तर बघताना बघा, आज आपण कोरोनासारखे लस घेतली, लस घेताना हे एक रुपयाची माचीस आहे बघा, मीडियाला दाखवतो, एक रुपयाची माचीस आहे. या माचीसच्या मागं सर्व लिहिलंय बघा, सेंटेक्स काय काय आहे, काय काय आहे, हे माचीसचे दुष्परिणाम होईल का, पेटवल्यानंतर किती वेळ चालती, काय चालती, हे कशावर चालवती, कुठं वापरायची. मग लस घेताना आम्हाला जे कोरोनाची लस दिली त्या लसमध्ये काही असं आम्हाला दाखवलं नाही की ह्या लसचं असं असं काहीच नव्हतं. तुम्ही आता कुठल्या हॉस्पिटलला गेला तर तुम्हाला एक टॅबलेट गोळी दिली तर टॅबलेटच्या गोळीच्या पाठीमागं लिहिलेलं जातं की बाबा तुम्हाला गोळी घेतल्यानंतर किती एम जीची आहे, एम जी व्हीची किती आहे, कंटेन्स काय काय आहे, हे गोळीला सांगितलं जातं. मग आत्ताही मुलांना देताना, जी एमची लस देताना, जापनीज लस देताना आमचे आम्हाला लहान मुलांना सांगितलं पाहिजे की काय होतंय. कारण असं की जनतेमध्ये असं निरेमध्ये व पंचकृषीमध्ये असं प्रसरलंय की कोरोनाची लस घेतल्यानंतर सांधेदुखी, कॅन्सरसारखे महाप्रकार आलेले आहे, हार्ट अटॅक येते, डी पी बी पी वगैरे, शुगर हे प्रमाण वाढलेलं आहे. तर आमचं दुमत नाही आहे, आम्ही कुठल्या सरकारला नावं ठेवत नाही. कुठलं जरी सरकार आलं तर नागरिकांची सेवा करणं हे सरकारचं काम आहे. पण आम्ही नागरिक म्हणून आम्हाला तुम्ही काय सांगणं भागे की असं सेंटेक्स तुम्ही लसवर सांगा की विद्यार्थ्यांनी का घेतले. बरं, आमचं हमीपत्र घेतलं जातं, हमीपत्र आम्ही का द्यायचं? कारण मग पालक लोक भेटतात, म्हणजे तुम्ही आम्हाला अजून बांधून घेताय. की आमची एक विनंती आहे की सरकारला जर तुम्ही हमीपत्र घेत असेल तर आम्ही येणारच ना, मग त्यापेक्षा न घेतलेली बरी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आता I S अधिकारी मध्य प्रदेशमध्ये मुख्यमंत्र्याच्या टेस्टवर फिटनेस अधिकारी तो लाईव्ह टी व्हीवर चॅनलवर येताना हार्ट अटॅकनी जागेवर मृत्यू झाला. कारण I S अधिकारी जो तिथपर्यंत पोचतो ना तर फिटनेस मेडिकल सगळे चेक करून त्याला तिथल्या पदापर्यंत नेलं जातं. आणि तो जर मरत असेल, कॅन्सर प्रमाण सगळ्यात जादा आत्ता महाराष्ट्रामध्ये वाढलं. तर आमचं एवढंच एक मत आहे की तुम्ही लस देताना आम्हाला पूर्वसूचना द्या, विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांशी घरोघरी जावा. आरोग्य खाते जी तुमचं आहे ना ते तुमचा पगार फक्त हॉस्पिटलसाठी पगार नाही आहे. आम जसं तुम्ही कोरोनामध्ये आम्हाला सांगायचं का नाही मास्क लावल्याशिवाय फिरू नका, तुम्ही लस घेतल्याशिवाय दुकान उघडू नका, तुम्ही लस घेतल्याशिवाय विमानाने प्रवास नाही, तुम्ही लस घेतल्याशिवाय एस टी पास नाही आहे, लस घेतल्याशिवाय तुम्हाला कंपनीत अलाउड नाही, लस घेतल्याशिवाय तुम्हाला काय गोष्टीचं कोविडचं तुमचं जे काय नियम असतील ना, तसं आम्ही भारतीय नागरिक, आम्ही येडे नागरिक आहे, तर येड्यांना तुम्ही सुधारायला आम्हाला घरोपर्यंत तुम्ही आरोग्य खात्याची माणसं यावी आणि आमच्या मुलांना सांगेन जर लस घेतली तर आत्ता पण व्हिडिओ कालपासून व्हायरल होत्यात की बिहारमध्ये असं झालं तसं झालं, मध्य प्रदेशमध्ये पण झालं, मुलं मेल्यात, अजून मृत्यू झाले, त्या फक्त आम्हाला सांगा तुम्ही की हे दुष्परिणाम काही होत नाही काय नाही होत, तेव्हा आमचं मंजुरी असेल तर आम्ही लस घेऊ, अन्यथा आम्ही लस घेणार नाही, असं आम्ही आव्हान करतोय तुम्हाला मीडियाच्या माध्यमातून. आम्ही असं म्हणत नाही घ्या किंवा नका घेऊ. आणि परत एकदा सांगतो, आम्हाला कुठल्या सरकारवर टीका करायची नाही, कारण सरकार येतंय जातंय, कारण दुसरं इंडिया आघाडीचं सरकार असेल, एन डीचं सरकार असेल तरी आमचं आमची सेवा करणं हे सरकारचं काम आहे, कारण मतदानातून आम्ही त्यांना संविधानातून बचावलंय. मग आमचं असं पण सांगणं आहे की सरकारने आमच्या मनातले प्रश्न जे असतील ते तुम्ही घालावे. जसं ह्या माचीसची पेटी दाखवतोय तुम्हाला, हे एक रुपयाचीच पेटी आहे आणि तुम्ही लस आमच्या अंगात घालताय, मग लसचं काय प्रॉब्लेम होतोय, काय काय होतोय, बेनिफिट होतोय, हे लस घ्या. आता साहेब लोक तर तीन तीन बूस्टर लोक गेले, डोस घेतल्यात, त्यांचं तर आता ज्यांनी डोस घेतले त्यांचं काय खरं नाही. थकवा येणं, चालणं नाही, दम लागतोय, काय काय त्यांचा फिटनेस आता फिटनेस मानाने कमी झाला आहे. तर आमचं एक आव्हान आहे जनतेला आणि सगळ्यांना, आम्ही आरोग्य खात्याला, सरकारला, सर्वांना की तुम्ही आमच्या जनतेपर्यंत घरोघरी पोहोचून आम्हाला कारणे दाखवा का घ्यायचे, एवढंच म्हणणं आहे. ह्या माध्यमातून सर्वांच्या आलेल्या मीडियातून यातनं बातम्या ज्या आल्यात त्याचं पण ती तुम्ही जरा उत्तर द्यावं आम्हाला जनतेला, एवढंच सांगतो. आणि.
जय शिवराय. प्रथम मी सर्वांना सांगू इच्छितो, जे आज केंद्र सरकारने वयोगट एक ते पंधरा वर्षातील मुलांना मेंदूच्या आजारासंदर्भात ॲडव्हान्समध्ये प्रिकॉशनसाठी इंजेक्शन जे ई जॅपनीज एन्फॅलेस्टिक्स हे जे इंजेक्शन देण्याचं सर्वांना सांगितलेलं आहे, ती पूर्णपणे जबाबदारी हे पालकांच्यावर ढकललेली आहे. त्या ठिकाणी शासन किंवा डॉक्टर किंवा शिक्षक कोणीही ठामपणे विश्वासाने आत्मविश्वासाने सांगत नाही की हे इंजेक्शन तुम्ही घ्या, तुम्हाला काही साईड इफेक्ट होणार नाही. आजच रयत शिक्षण संस्थेतील माझी मुलगी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे, त्या ठिकाणी पालक मीटिंग होती. मी तिथं डॉक्टरांना तसेच काही पदाधिकारी होते राजकीय, त्यांना विचारलं की तुम्ही ठामपणे मला लिहून द्या की दोन तीन वर्षात पुढील काहीच होणार नाही. ते म्हणले आम्ही सरकारला वर करू. आणि मग सरकारला कळवू तर तुम्ही डॉक्टर कशाला झालेले आहेत? ज्यांना बायोलॉजी आणि केमिस्ट्रीची डेफिनेशनचं मिनिंग समजत नाही, डेफिनेशन कळत नाही, त्या कार्यकर्त्यांनी सांगावं की ठामपणे घ्या. अरे काय लका तुम्ही चाललेले आहे, ठामपणे वरचं डॉक्टरांनी, शिक्षकांनी आणि केंद्र राज्य मंत्र्यांनी सांगितलं पाहिजे. कशाला पालकांची सही पाहिजे? माझी मी सर्व पालकांना आव्हान करतोय, आपल्या मुलांना काय त्रास नाही, पालक जबाबदार आहेत आपल्या मुलांची काळजी घ्यायला. अजिबात कोणी लस घेऊ नका, साईड इफेक्ट झाले तर पुढं भविष्यात मुलांना त्रास होईल. डी एन ए संपवायचा यांचा विचार आहे, मुलांची कार्यकरण क्षमताच कमी करायची यांची इच्छा आहे. मला काही विरोध करायचा नाही, मी एक मावळा आहे, मी एक मुलीचा वडील म्हणून मी विनंती करत आहे की खरंच काळजीपूर्वक या कोरोनामध्ये ज्यांनी लस घेतले त्यांना पॅरलेस, हार्ट अटॅक्स, काम करण्याची क्षमता कमी झालेली आहे, त्यांची कमकुवत क्षमता झालेली आहे, त्यांना पुढे जाऊन काय करायचं आहे काय माहीत नाही. तरी ज्या सरकारच्या कार्यकर्त्यांना वाटत असेल की विरोध करत आहेत तर त्यांनी त्यांचे तज्ज्ञ लोकं बोलवं, आम्ही तज्ज्ञ मंडळी डॉक्टर लोकांना बोलवतो आणि सविस्तर जाहीर ओपन चर्चासत्र होऊन जाऊन द्या. जय हिंद.
लसीकरणाबाबत जी चर्चा घडवून आणली त्या मराठी रोखठोकच्या न्यूज चॅनलचे पहिले मी धन्यवाद मानतो. लसीकरण म्हणजे थोडक्यात डिपॉप्युलेशन म्हणलं तरी काय हरकत नाही आहे, कारण मी मागील काळात एकोणीस सालीच सांगितलं होतं की वॅक्सिनेशन म्हणजे डिपॉप्युलेशन आहे. वॅक्सिनमुळे जे दुष्परिणाम आज दिसत आहेत, आज पाहिलं आपण तर त्या दुष्परिणामाला आपले आईवडील असतील ते बळी पडलेले आहेत. आता जे हे पुढचं लहान मुलांना एक ते पंधरा वर्षाच्या विद्यार्थ्यांना जे लसीकरण देण्याचं काम सरकारने जो घाट घातलेला आहे, तर मी अक्षरशः सरकारला एक विनंती करतो की असं लसीकरण नका करू तुम्ही, कारण कोविडशील्ड किंवा कोवॅक्सिन ह्या संदर्भात जे हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टात जे जजमेंट आलं त्यानंतरनी सरकारने आपली बाजू बाजूला बाजू काढून घेण्याचं काम सरकारने केलं, अंगाला लावून घेतलेलं नाही आहे. त्यांनी ते सांगितलं की ही जबाबदारी आम्ही घेतलेली नाही आहे, वॅक्सिनेशन हे कंपल्शन आमच्याकडं नव्हतंच. आणि त्यांचंही बरोबर आहे, कारण आम्ही माहिती अधिकार अधिकारात काही पुरावे गोळा केले होते, तर स्वास्थ्य मंत्रालयानेही सांगितलं होतं की आवेदन में लिखी वैक्सीन के बारे में बातें वॅक्सिनेशन कंपल्शन ना नव्हतं, हे त्यांनी त्यावेळेस सांगितलेलं आहे.
माझ्याकडे एक द्या, एक द्या की, एक तुम्ही घ्या.
म्हणजे एकीकडून सरकारने असं फसवायचं, गपचूप लसीकरण करायचं आणि त्यानंतर साईड इफेक्ट आल्यानंतर आपलं अंग काढून घ्यायचं, तर असल्या सरकारची जबाबदारी आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना देऊ शकत नाही, कारण त्यांच्या जे लसीकरण येतं आहे त्याच्या कुठल्याही प्रकारचे कंटेंट्स नाही आहेत. ज्यावेळेस कोविडशील्ड आली किंवा कोवॅक्सिन आलं त्यावेळेस त्याच्यामध्ये ग्राफिन ऑक्साईड, मर्क्युरी आणि ॲल्युमिनियम असे घातक पदार्थ वापरण्यात आले, ज्याचे आज साईड इफेक्ट आमचे आईवडील भोगतात. आमच्या विद्यार्थ्यांना हे साईड इफेक्ट भोगायचे नाहीत. त्याच्यामुळे आम मी जाहीर आव्हान करतो की जो आजार अजून दहा टक्के पण आलेला नाही, त्याचं प्रिकॉशन म्हणून त्यांनी शंभर टक्के लसीकरण करण्याचं काम करतायत. पण ते पालकांना मी विनंती करतो की सर्वस्व जबाबदारी तुमची आहे, घ्यायचं की नाही किंवा ते लसीकरण घेतल्यानंतर जे साईड इफेक्ट येतील त्याला तुम्ही भोगाय तयार आता असताल तर तुम्ही एखाद्या चांगल्या डॉक्टरांचा, तज्ज्ञांचा सल्ला घ्या, नंतरच ते लसीकरण करा, एवढंच मी सांगतो.